बदल करून काय उपयोगच नाही ना. जे बदल करा ते तिकडे गेले, चोरांकच गेले सत्तर हजार कोटी खाऊन. बारामतीत यावेळेस तर सुप्रिया सुळे चान्स भरपूर आहे त्यांना.
बारामती लोकसभा काय होईल?
काय सुप्रियाताई विजय होईल.
बारामती लोकसभेत यावेळेस सुनीताताई अजितदादा पवार यांचं सीट शंभर टक्के लागेल. कामासाठी जर म्हटलं तर दादा आहेत.
आणि मोठे साहेब आणि छोटे साहेब दोघे तयारीचेच आहेत. खडकवासला ज- ब- सुरुवातीपासून इकडे बी जे पीचा जास्त प्रभाव आहे.
खडकवासलामध्ये भाजपला लीड मिळेल आणि तिकडे बारामतीमध्ये सुप्रिया पडेल.
सुनेत्राताई बहुतेक येतील असा अंदाज आहे.
म्हणजे सुनेत्रा वहिनी येतील वाटते?
हा, येतील. विजय होईल.
कोण विजय होईल?
अजितदादा.
काय होईल बारामतीत?
नाही नाही, दादा सीट काढेल.
बारामती लोकसभेत काय होईल, सुनेत्रा पवार का सुप्रिया सुळे?
सुमित्रा पवार.
सुप्रिया साई सुळे येतील असा एक अंदाज आहे आमचा.
घड्याळ लागेल.
घड्याळ लागेल.
Welcome to Samruddhi Green View Row Bungalows. वेगाने विकसित होणाऱ्या पनवेल सिडको नैना परिसरातील शिरढोण येथील समृद्धी ग्रीन व्ह्यू रो बंगलोज. प्रशस्त असे हे रो बंगलोज फक्त नव्वद लाखात उपलब्ध. निसर्ग सौंदर्यासोबत शहरातील सर्व आधुनिक सुख सुविधा असलेला प्रोजेक्ट. वास्तुशास्त्रानुसार बांधकाम, gated society, club house, garden, two wheeler व फोर व्हीलर पार्किंगची सुविधा. सिडको नैनामधील क्लिअर टायटल प्रोजेक्ट आहे. सर्व राष्ट्रीयकृत बँकांचे कर्ज देखील उपलब्ध आहे. आपल्या व कुटुंबाच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच आमच्याकडे बुकिंग करा व आपल्या चांगल्या व प्रशस्त बंगल्याचे स्वप्न पूर्ण करा. आमच्याकडे नवी मुंबईमध्ये N A plots, row bungalows व फ्लॅट्स क्लिअर टायटल अगदी परवडणाऱ्या दरात उपलब्ध आहेत.
नमस्कार, मी chetan_sawant, special गोष्टच्या आखाडा लोकसभेचा या निवडणूक स्पेशल कार्यक्रमात आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. महाराष्ट्रातील सर्वात हाय व्होल्टेज अशी लढत असलेली अ, असलेला मतदारसंघ म्हणजे बारामती लोकसभा मतदारसंघ. ननंद भावजय अशी लढत असलेली आणि पवार विरुद्ध पवार अशी लढत असलेली अ, असलेला मतदारसंघ म्हणजे बारामती. आणि या बारामतीमध्ये महाविकास आघाडीकडून सुप्रिया सुळे तर महायुतीकडून सुनेत्रा पवार अशी थेट लढत होत असून यांच्या साईट्स विटा आणि शिरढोण पनवेल या ठिकाणी सुरू असून ज्यांना माफक दरामध्ये आपल्या घराची स्वप्नपूर्ती करायची आहे त्यांनी समृद्धी बिल्डर्स अँड डेव्हलपर्सशी संपर्क नक्की साधा. आणि हा व्हिडिओ फार इंटरेस्टिंग असणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि मागच्या दीड दोन महिन्यापासून तुम्ही बघताय की आपण हे लोकांमध्ये जाऊन संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रात जाऊन लोकांच्या प्रतिक्रिया घेतोय. तर अजून असेच पुढचे काही दिवस हे सगळे व्हिडिओ पाहण्यासाठी, सगळा कंटेंट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बारामती लोकसभा काय होईल?
काय सुप्रियाताई विजय होईल.
सुप्रियाताई येतील निवडून?
निवडून येतील.
बरं.
त्यांची कामं आहेत ना भरपूर इकडं.
अच्छा अच्छा.
चांगली कामं आहेत त्यांची, भरपूर फिरल्यात इकडं, लक्ष घालतात, माहिती आहे, संसद रत्न आहेत ते.
सुप्रियाताई येतील.
त्यामुळे सुप्रियाताईच येतील निवडून.
सुप्रियाताई येतील निवडून, चांगल्या लीडने येतील.
चांगले लीडने येतील.
आमची तर तुतारीला मतदान आहे शरद पवारांना.
बर, काय बारामती लोकसभेत काय होईल यावेळेला?
बारामती लोकसभेत यावेळेस सुनीताताई अजितदादा पवार यांचं सीट शंभर टक्के लागेल.
सुनेत्राताई येतील निवडून वाटते तुम्हाला? सुनेत्रा वहिनी.
शंभर टक्के, शंभर टक्के.
पण आता सुप्रिया सुळे इथं दोन तीन टर्म खासदार आहेत, शरद पवार साहेब आहेत समोर, तरी
तरी पण आहे ना, कामं केली नाहीत गेले पंधरा वर्षे, त्यामुळे लोकांना वाटते थोडीफार भाकरी फिरवावी म्हणून लोकांचा कौल जास्तीत जास्त दादा दादा एक कामासाठी जर म्हटलं तर दादा आहेत की दादांको कुठलंही काम घेऊन गेलं की ते काम झालं नाही आजपर्यंत, असं कधी झालं नाही.
बर बर हम्म.
त्यामुळे दादांची एक कामाची पद्धत ही अतिशय चांगल्या प्रकारे, त्यामुळं सुनीताताई शंभर टक्के,
त्यामुळे बदल होईल यावेळेला असं वाटतंय तुम्हाला?
शंभर टक्के
तुम्ही काय?
सुनेत्रा वहिनींचं सीट लागणार आहे शंभर टक्के.
बर,
अजितदादा एक मोठं नेतृत्व आहे महाराष्ट्रासाठी, शंभर टक्के बदल होईल यावेळेस आणि सुनेत्रा वहिनींचं सीट लागेल.
मग आता सुप्रिया सुळे तर इथं दोन तीन टर्म खासदार आहेत,
हा, आता लोकांनी त्यांना दिली संधी बऱ्याच वेळा, पण आता काय, आता जरा अजितदादांकडे बऱ्यापैकी लोकांचा कल आहे बाबा की अं, भारतामध्ये आता मोदींचं आहे आणि आता मोदीं राष्ट्रवादीची युती झालेली आहे, त्यामुळे आता केंद्रात तर सत्ता बी जे पीची येणार, त्यामुळे
पण आता ह्या भागामध्ये पूर्वी म्हणजे जो कमळ चिन्हावरती भाजपचा उमेदवार असेल त्यांना लीड भेटायचं, बरोबर का? पण आता ते कमळ नसून घड्याळाच्या चिन्हावरती आहे, मग
नाही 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 मग बी जे पीवाले आता घड्याळाबरोबरच आहेत ना आणि ते युतीतनं लढतायत, त्यामुळे त्यांना मतदान इकडंच
करतील का बीजेपी वाले घड्याळांना?
शंभर टक्के करतील. कारण का यापूर्वी मागच्या पंचेचाळीस दोन हजार एकोणीसला या खडकवासला विधानसभेतनं एको साठ हजारचं लीड होतं कमलला, तर ते लीड यावेळेस शंभर टक्के कमी होईल,
ते दादांनाच मिळणार.
दादालाच मिळणार ते.
बर, म्हणजे कमळवाले पण घड्याळाचं काम करतात,
कमळ, मनसे, आर पी I, Rasap हे सगळे पक्ष एकत्रच आहेत, त्यामुळे त्याचा निश्चितपणे त्याचा फायदा सुनेत्रा वहिनीला होईल.
त्यामुळे इथं लीड भेटेल.
हो, निवांत सर.
झालं जेवण झालं?
जेवायचं आहे.
बोला की, विचारा.
काय आता लोकसभेचं वारं सगळ्या देशात वाहू लागलंय, तर बारामतीकडे देखील सगळ्या देशाचं लक्ष आहे.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
काय होईल बारामतीत यंदा, काय होईल?
चुरशीचं लोकसभा नि- निवडणूक होईल त्या ठिकाणी.
हां
आता सध्या काही अंदाज व्यक्त करू शकत नाहीत.
हां
आणि मोठे साहेब आणि छोटे साहेब दोघे तयारीचेच आहेत, त्यामुळं व्यवस्थित दोघं प्रचार करतील, मतं मागतील आणि ज्याचा जास्त प्रभाव आहे ते निवडून येईल.
बर. आता इथे मागच्या वेळेला तर भाजपला लीड भेटलेलं, पण आता सुनेत्रा पवार घड्याळाच्या चिन्हावर आहे आणि सुप्रिया सुळे तुतारीवरती आहे, तर काय इथला एकंदरीत कल राहील या पट्ट्यातला, खडकवासला वगैरे हा भाग?
खडकवासला ज- ब- सुरुवातीपासून इकडे बी जे पीचा जास्त प्रभाव आहे, त्यामुळे ह्या मतदारसंघात त्यांना लीड मिळेल.
हम्म. बर, लीड मिळू शकते या ठिकाणावर.
हां, न्याय मिळेल.
काय सांगाल काका?
ब बरोबर आहे. खडकवासलामध्ये भाजपला लीड मिळेल आणि तिकडे बारामतीमध्ये सुप्रिया सुळे, इंदापूरमध्ये पण सुप्रिया सुळे.
हां बर बर, त्यामुळे या भागात सुनेत्रा वहिनींना मिळेल आणि तिकडे सुप्रिया सुळेंना मिळेल, त्यामुळे अजून काही सांगता येत नाही.
हो हो हो.
हां, निश्चित सांगता येणार नाही, परंतु दोघांचे पारडे जडच आहेत, दोघांचे म्हणजे सम समान आहेत, सम समान प्रभाव आहे त्यांचा.
फाईट जोरात, बघ, काय बारामती लोकसभेत काय होईल यावेळेला वाटतंय?
बारामतीचं काय सांगता येत नाही बाबा.
का?
काय काय सांगावं, आजकाल राजकारण आहे.
सुनेत्रा पवार एका बाजूला आहे, सुप्रिया सुळे एका बाजूला आहे, ननंद भाऊजा यांची लढत आहे.
सांगता येत नाही. ते अ, सुनेत्राताई बहुतेक येतील असा अंदाज आहे.
सुनेत्राताई येतील वाटते का?
हो.
असं का वाटतंय?
असं वाटतं एक असं हो.
प्रेक्षकांना आम- तुमचा चेहरा दाखवा की.
अच्छा.
लय बेकार होऊन अं, आहे ना.
डे डेंजर आहे, डेंजर आहे, खूप डेंजर आहे.
लढत जोरात होईल पण सुनेत्रा पवार येतील वाटतंय.
छान छान हो हो असं वाटतंय.
काय इथलेच का तुम्ही?
हो.
धायरीचेच. बरं, काय यंदा बारामतीत काय होईल वाटतंय?
होईन की.
हा?
होईन होईन बारामतीत होईन.
म्हणजे सुनेत्रा वहिनी येतील वाटतंय?
हा, येतील येतील.
का असं का वाटतंय तुम्हाला?
येते आणि करते कामं.
पण आता अगोदर तर सुप्रिया सुळे खासदार आहे तिथं.
नाही, आता बदल होईल ना थोडा.
बदल होईल वाटतंय तुम्हाला?
होईन होईन होईन.
बर. तर का बदल का करायचा आहे?
आता बदल केला पाहिजे, परिस्थिती बेकार होत चालली.
बर.
काय झाले बघा ना आता, बा राजकारण सगळं हे झाले, त्यामुळं बदल व्हायलाच पाहिजे.
त्यामुळे सुनेत्रा अं, वहिनी येतील निवडून वाटतंय तुम्हाला?
हा, यायलाच पाहिजे. हो हो.
हे लातूर.
लातूरचे. मग राहायला इथं आहे काय?
राहायला इथे विजयनगरला.
बर, काय बारामती लोकसभेत काय होईल वाटतंय तुम्हाला? मतदान कुठे इथंच आहे काय तुमचं?
मतदान माझं लातूरला आहे.
लातूरला आहे काय? इथलं काय अंदाज काय?
अंदाज बारामतीचा होईल.
काय होईल?
विजय होईल.
कोण विजय होईल?
अजितदादा.
अजितदादांचा विजय होईल. म्हणजे सुनेत्रा पवार निवडून येतील वाटतंय तुम्हाला?
हो, सुनेत्रा पवार निवडून येतील.
का असं का वाटतंय?
आता ते येणारच.
बर, त्यामुळे ह्यावेळेला सुनेत्रा पवारांचा विजय होईल वाटतंय.
सुनेत्रा पवार विजय होईल, होईलच हो.
आता बारामती लोकसभेकडे सगळ्या देशाचं लक्ष लागलंय, काय होईल वाटतं यंदा बारामतीत? सुनेत्रा पवार एका बाजूला आहे, सुप्रिया सुळे एका बाजूला आहे.
हम्म, काय बी जे पीचं आणि हे असल्यामुळे ना ते निवडून येतील.
हां,
बी जे पीचे सपोर्ट आहेत ना.
अच्छा, पण बीजेपीचा सपोर्ट आहे तुम्ही म्हणताय, पण आता त्या घड्याळा घड्याळाच्या चिन्हावर आहे, मग बीजेपी करेल मदत?
हो, बी जे पी करेल. महाविक महाआघाडी आहे ना, महाविकास आघाडी आहे, महायुती आहे ना, त्याच्यामध्ये मनसे आहे, बी जे पी आहे, प्लस शिवसेना आहे, ते त्यामुळे ते
महायुती, हां, त्यामुळे महायुतीच्या जोरावरती सुनेत्रा पवार निवडून येतील असं वाटतंय.
निवडून नक्की नक्की.
काय होईल बारामतीत?
नाही नाही, दादा शेट काढेल.
दादा शेट काढतील का?
काढेल काढेल. दादाच दादाच गेल्या पंधरा वीस वर्षात अं, सुप्रियाताईंचं काय होतं, ते खाली बघत नव्हते.
हम्म
ते एकत्र कुटुंब आणि वरचे सेंट्रलमध्येच ते सगळं वरचं खालच्या ग्राउंड लेवलला कधीच उतरल्या नव्हत्या.
हम्म
त्यामुळं दादाचं ग्राउंड लेवल इतकं मजबूत आहे, त्यामुळं कुठल्या गावात कुणाला फोन करायचा आणि कुठनं कसं नेटवर्क जोडायचं हे दादा त्यात ते एक्सपर्ट आहेत.
म्हणजे दादा यंत्रणा लावून हे शीट काढणार,
लावून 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 काढणार काढणार. ते आता दोघा जणांना केलंच ना, दोघांना घेतलंच ना, जरी विरोधक होते तरी गटात घेतलं ना सामील.
म्हणजे शिवतारे बापू आणि हर्षवर्धन पाटलांचं म्हणतात तुम्ही.
बापू हो, हर्षवर्धन पाटील आणि बापू. आणि काय कार्यकर्ते नुसते नेतेच नसतात, नेत्यांना जरी घेतलं तरी दादांचं त्या नेत्यांचे कार्यकर्ते असतात, ते तेवढंच नेटवर्क आहे दादांचं.
हम्म. दादांचं नेटवर्क स्ट्रॉंग आहे ह्या सगळ्या भागामध्ये वगैरे, त्यामुळं दादा सुनेत्रा पवार यांना
नेटवर्क स्ट्रॉंग आहे, स्ट्रॉंग आहे, स्ट्रॉंग आहे. हा. काय ही तर गोष्ट आहे. अगदी शेवटच्या टप्प्यात शेवटी लोकमत आहे. अगदी शेवटच्या टप्प्यात काय झालं तरी अगदी थोड्या फरकानं जी कोण शीट निवडून येईल ती थोड्या फरकानं येईल, जास्त मार्जिन नाही राहणार.
हां बर, म्हणजे एकदम close fight होईल वाटते तुम्हाला.
टफ होईल, tough, close close fight होईल, क्लोज फाईट होईल.
बाबा काय पेपर वाचताय वाटतं? मग सगळं तुम्हाला रोजच्या रोज बातम्या वाचत असणार तुम्ही, आहे ना?
रोजच्या रोज बातम्या. हां,
मग काय बा निवडणुका लागल्यात माहीत आहे का?
आहे ना.
ठीक आहे, निवडणुकीच्याच बातम्या वाचताय तुम्ही.
हां, तेच ना.
आता बारामती लोकसभेत काय होईल, सुनेत्रा पवार का सुप्रिया सुळे?
तर सुमित्रा पवार
सुनेत्रा पवार
शंभर टक्के.
कसं काय हो?
हा, बरोबर आहे. सगळे प्रचार सगळं तिथंच चाललं आता.
अहो पण आता सुप्रिया सुळे तीन वेळा इथं खासदार आहेत, शरद पवार साहेब आहेत समोर.
आहे तरी पण आता ते हे झाले, आता यांना नवीनला चान्स द्या ना थोडंफार.
अच्छा अच्छा, म्हणजे नवीनला चान्स भेटायला पाहिजे वाटतं.
चान्स द्यायला पाहिजे असं आहे. नवीन खात्याला नवीन चान्स द्यायला,
अच्छा अच्छा, म्हणजे बदल पाहिजे इथं लोकांना.
बदल पाहिजे काहीतरी थोडंफार.
काय कसं रोजच्या बातम्या आता सगळ्या निवडणुकींच्याच असणार आहे ना?
निवडणुकीच्या रोजच्याच आवड भरपूर राजकारण आहे ना.
तुम्हाला बी आवड आहे चांगली, हा राजकारणाचा नाद आहे. कर इथलेच का तुम्ही?
नाही, आम्ही नगरचे आहेत, अहमदनगर, पण इथं बऱ्याच वर्षापासून आहे की.
मग मतदान इथंच असेल तुमचं. मग काय बारामती लोकसभेत काय होईल वाटतं यावेळेला? सुनेत्रा पवार एका बाजूला आहे, सुप्रिया सुळे एका बाजूला आहे,
आता दोन्हीची टफ होणार आहे.
टफ होणार आहे.
हां, पण शक्यतो सुप्रिया ताई सुळे येतील असा एक अंदाज आहे आमचा.
बर, हा अंदाज आहे. बर, सुप्रिया सुळे येतील असा अंदाज आहे.
हा अंदाज आहे. हा.
काय नाव तुमचं?
भीमराव इंगले.
बर, काय बारामती लोकसभेत काय होईल वाटते यावेळेला? सुप्रिया सुळे एका बाजूला आहे, सुनेत्रा पवार एका बाजूला आहे,
घड्याळ लागेल.
घड्याळ लागेल म्हणजे सुनेत्रा पवार येतील निवडून वाटतंय काय?
हां, शंभर टक्के, शंभर टक्के.
एवढा कॉन्फिडन्स का वाटतोय तुम्हाला?
आहे, येणार ना.
येणार म्हणजे बदल होईल यावेळेला
हो, होईल.
का? पण असं का वाटतंय तुम्हाला?
वाटतं आता आहे, पॉझिटिव्ह आहे, आहेत काम आहे हो.
पॉझिटिव्ह आहे वातावरण. काका नमस्कार.
नमस्ते, बोला.
बघ काय म्हणताय बारामतीची लोकसभा निवडणुकीत काय होईल यंदा?
आमच्या इकडे तर तुतारी माणूसच येणार वाजवणारा,
तुतारीच वाजणार यावेळेला.
तुतारीच वाजणार इथं,
बर, का असं का वाटतंय?
कारण सुप्रियाताईंची कामं चांगली आहेत इथं. प्रत्यक्ष गाठी बिठी घेतात इथं येऊन, त्यामुळं आणि संसदेमध्ये पण आवाज उठवतात आपल्या इथला. सगळ्यात महत्त्वाचं तेच कारण आहे. नाही तर बाकीचे जे खासदार आहेत ते बोलायला तयार पण नसतात, तिथे एक प्रश्न पण उपस्थित करत नाही. हा सुप्रियाताईंना संसदरत्न पुरस्कार मिळाला आहे त्यांना. ते आपल्या इथल्या बाजू भक्कमपणे लावून धरतील, विकासाचे कामं होतील असं मला वाटतं.
त्यामुळे संपर्क आहे त्यांचा, कामं करतायत ते, त्या जोरावर ते पुन्हा एकदा खासदार होते.
पुन्हा एकदा खासदार होय होतीलच शंभर टक्के.
काय होईल बारामती लोकसभेत?
तुतारी वाजणार.
तुतारी वाजणार.
हा, शंभर टक्के.
बर, असं का वाटतंय?
काम आहे प्रत्येक याला हे असतात, माहिती दावं बिवं सगळं करतात सुप्रियाताई.
अच्छा, म्हणजे संपर्क पण चांगला आहे त्यांचा.
हा, संपर्क चांगले आणि लग्न कार्यात सर्वांचे येतात, सगळं कार्यक्रम चांगला आहे त्यांचा, असं आहे.
काय वडे तळताय वाटतं?
हो हो हो, वडे तळतोय लोकसभेला खायला घालायला.
हा, गरम गरम वडे तळताय. कुणाला खायला घालताय?
काय पक्षावाल्यांनाच.
बर, काय होईल बारामतीत?
बारामतीत यावेळेस सुप्रिया सुळे चान्स भरपूर आहे त्यांनाच.
बर, अहो आता अजित पवार समोर आहे, सुनेत्रा पवार आहे समोर, तरी पण
आ, बरोबर आहे, पण सुप्रिया सुळे आज गेले पा पाच टर्म खासदार झालेले आहे.
तीन तीन टर्म खासदार.
तीन, त्यांना अनुभव आहे मोठा या याचा बारामतीचा.
पण काय लोक म्हणतात बदल करायला पाहिजे.
बदल करून काय उपयोगच नाही ना. जे बदल करा ते तिकडे गेलेच, चोरांकच गेले सत्तर हजार कोटी खाऊन.
बर, हम्म, बर,
बदल कसा होणार मग? बदल नाही होऊ शकत, उलटा वा वाढल.
त्यामुळे सुप्रिया सुळेच पुन्हा खासदार होतील वाटतंय तुम्हाला?
हो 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 सुप्रिया सुळेच व्हायला पाहिजे खासदार परत.